नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
पट्टण कोडोली येथे वातावरण शांत, सर्व व्यवहार सुरळीत चालू. पट्टण कोडोली येथे शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केल्याने काही काळ वातावरण तंग झाले होते व पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. सदर या प्रकरणाबाबत शिवसेनेचे मुरलीधर जाधव यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समक्ष भेटून पट्टण कोडोली येथील परिस्थितीची माहिती दिल्याने उपमुख्यमंत्री यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हलवू नका, तो झाकून ठेवा असा आदेश दिल्याने वातावरण शांत झाले. सदरच्या या घटनेबाबत वातावरण तंग झाले असताना पोलीस प्रशासनाने व शासकीय अधिकारी यांनी चांगली कामगिरी बजावून परिस्थिती हाताळण्यात यश मिळवले. त्या कारणाने पोलीस प्रशासनाचे व शासकीय अधिकारी यांचे नागरिकातून कौतुक होत आहे. सदर पट्टण कोडोली येथे आता वातावरण शांत होऊन सर्व व्यवहार सुरळीत चालू झाले आहेत.